नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आणि आज मी तुम्हाला एक अशी खबर खबर सांगणार आहे आणि ती ऐकून तुम्हालाही आनंद होईल. तर लाडक्या बहिणींचे पैसे कालपासून यायला सुरुवात झालेली आहे आणि ते पैसे आजही काही जणांना काल काल वितरण झालेलं आहे, काही जणांना आज वितरण होणार आहे आणि ज्यांना आले नाही आहेत त्यांनाही येतील आणि ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही आहे त्यांनासुद्धा पैसे येणार आहेत. तरीही कोणीही काळजी करू नये. आणि ज्यांनी ज्यांना मागील पैसे मागील महिन्याचे काही पैसे आलेले नाही, जून, जुलै, ऑगस्ट, पण जर ई के वाय सी केलेली असेल तर त्यामध्ये अटी त्रुटी त्यांच्या लागू असतील आणि त्या त्यांच्या नियमांमध्ये जर बसत असाल तुम्ही तर तुम्हालासुद्धा पैसे येणार आहेत. जरी मागच्या महिन्याचे पैसे नाही आले तरी पण ह्या महिन्याचे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी कोणीही काळजीचं कारण करायचं नाही. आणि ज्यांनी ई के वाय सी कोणाची झाली नाही आहे, कोणाला ओ टी पी येत नाही आहेत, या काही त्रुटी आहेत किंवा काहींच्या काही अडचणी आहेत त्यांनासुद्धा या महिन्याचे पैसे पडणार आहेत. आणि ज्यांना मागील हप्ते आले नाहीत पण त्यांनी ई के वाय सी केलेली आहे त्यांना आता हप्ता पडलेला आहे किंवा पडणार आहे. ज्यांना पडला नाही आहे त्यांना पडणार आहे आणि काही जणांना पडलाही आहे.
कोणाला आलेले आहेत त्यांना दिवाळी
दिवाळी बोनससुद्धा आज येणार आहे. काहींना पडायला देखील सुरुवात झालेली आहे सकाळपासून आणि काहींना पडलेही नसतील त्यांनीही काळजी करण्याचं कारण नाही आहे, त्यांनाही पडणार आहेत. आणि ई के वाय सी जरी नाही झालेली असेल तरी ह्या दिवाळीचा हप्ता सर्वांना पडणार आहे आणि ई के वाय सीची मुदत सरकारने वाढवली आहे. आणि आज पत्रकार परिषद घेऊन देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की आज परत दीड दीड हजार रुपये काही जिल्ह्यांमध्ये वितरण झालेले आहे, काही जिल्ह्यांमध्ये उद्या होतील. असे सात ते आठ दिवसामध्ये सर्वांना वितरण होणार आहे. तरीही कोणीही काळजी करू नये आणि सर्वांना पैसे येणार आहेतच. ज्यांचा कोणाचा हप्ता आलेला नाही आहे ते त्या नियमांमध्ये बसत नसतील का त्यांच्या त्याच्यामुळं त्यांचे फोर व्हीलर असेल किंवा अडीच लाखांपेक्षा उत्पन्न ज्यांचं जास्त आहे त्यांना पैसे येणार नाही आहेत. आणि ज्यांचं वि अडीच लाखापेक्षा कमी आहे आणि ज्याकडे चार चाकी गाडी नाही आहे त्यांना पैसे येणार आहेत. त्यांच्या काही नियम अटी आहेत, तेवढ्या जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला नक्कीच हप्ता येऊन जाईल. आज सकाळपासून परत दीड हजार बोनस यायला चालू झालेले आहेत. काही जिल्ह्यांमध्ये वितरण झालेलं आहे झालेलं आहे, तुम्हालाही येतील. आणि पुणे जिल्हा हा रात्री रात्री पैसे पडलेले आहेत. रात्री स दहा साडेदहाच्या टायमाला पुणे जिल्ह्यामध्ये वितरण झालेलं आहे. धाराशिवमध्ये काही जणांना पैसे आलेले आहेत.
तरी तुमचा हप्ता थांबलाय असं नाही. ई के वाय सी करा, तुम्हाला मुदत वाढवून दिलेली आहे आणि ई के वाय सी जरी झालेली नसली तरीही तुम्हाला पैसे येणार आहेत आणि काही जणांना आलेले आहे आहेत. थोडासा धीर धरा, पैसे येणार आहेत.